तीन तिघाडा काम बिघाडा ही म्हण तुम्ही ऐकली असेलच. आता महाराष्ट्राच्या राजकारणात असंच काहीसं होईल अशी चर्चा होती, पण आता समझोता करणं सुरू झालं. कारण महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा सोडवताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नाकी नऊ आलेत. अशात नाराज झालेले महत्त्वाचे नेते देखील राखून ठेवणं हे आता महायुतीसाठी महत्त्वाचं बनलंय. म्हणूनच ज्या नारायण राणेंना राज्यसभेसाठी उमेदवारी देण्यात आली नाही त्यांना आता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून खासदारकीची उमेदवारी देण्यात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. शिंदे गटाने देखील याला समर्थन दिल्याचं पाहायला मिळते. मग जर असं असेल तर उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांचं काय होणार? रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे यांचं तिकीट फिक्स झालंय का? आणि कोकणात नारायण राणेंशिवाय भाजपला पर्याय नाहीये का? या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता मी असं म्हणण्याचं कारण काय तर बघा, महायुतीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेवरून तिढा तर कायमच होता. सध्या रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार विनायक राऊत हे ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत आणि त्यामुळे महायुतीतील शिंदे गटातून या जागेवर दावा सांगितला जात होता. मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत या जागेसाठी आणि या उमेदवारीसाठी इच्छुक होते. त्यांनी प्रचार देखील सुरू केला. त्यांच्या नावाचे फ्लेक्स देखील मतदारसंघात झळकताना पाहायला मिळतात. असं असताना दुसरीकडे भाजपने देखील या जागेवर दावा सांगायला सुरुवात केली होती. नारायण राणे यांना इथून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. हा तिढा सुटणार की नाही असा संभ्रम असताना नुकताच शिंदे गटातील नेते आणि मंत्री केसरकर यांनी एक विधान केले आणि त्यामुळे नारायण राणे यांच्या उमेदवारीला त्यांनी पाठिंबा दिला असल्याची चर्चा सुरू झाली. ते नेमकं काय म्हणाले हे आधी जाणून घेऊयात. नारायण राणे हे एक व्यक्ती नाहीत तर त्यांच्यावर संपूर्ण जिल्ह्याचा विकास अवलंबून आहे. लोकसभेत निवडून दिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मंत्रीपद फिक्स आहे, त्यावरच जिल्ह्याच्या भविष्यातील विकास होणार आहे. त्यामुळे जिल्ह्याला मिळणारी केंद्रीय मंत्रिपदाची संधी घालवायची का नाही याचा जनतेने विचार करावा, असं सूचक विधान केसरकरांनी केले. कधी काळी नारायण राणे यांचे कट्टर विरोधक असणाऱ्या केसरकरांनी हे विधान केल्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. आता अशात आपण आधी तेथील मतदारसंघाचं गणित जाणून घेऊयात. या मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर, रत्नागिरी, चिपळूण तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवण, कणकवली, सावंतवाडी हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. कुडाळ मालवण मतदारसंघ ह्या ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक आहेत, तर कणकवली देवगड मतदारसंघात भाजपचे नितेश राणे, सावंतवाडीमध्ये शिवसेनेचे दीपक केसरकर आमदार आहेत, तर लांजा राजापूर मतदारसंघात ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी, रत्नागिरीत उदय सामंत तर चिपळूण संगमेश्वरमध्ये राष्ट्रवादीचे शेखर निकम आमदार आहेत. आता या ठिकाणी महाविकास आघाडीमधून विनायक राऊत लढतील हे फिक्स झालंय आणि म्हणून आता राणेंशिवाय भाजपला पर्याय नाही का अशी कुजबूज सुरू आहे. कारण महायुतीतील शिंदे गटातून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे देखील लोकसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत.
मात्र विनायक राऊत यांच्यासमोर जर तगडं आव्हान ठेवायचं असेल तर उदय सामंत यांच्यापेक्षा नारायण राणे हे चांगला दावेदार ठरू शकतात. शिवाय ठाकरे विरुद्ध राणे हा वाद सर्वश्रुत आहे, त्यामुळे राणे विरुद्ध ठाकरे किंवा ठाकरे गट अशीच ही निवडणूक बनवायची असल्याची चिन्ह भाजपचे आहेत. असं का? तर राणेंनी कोकणात कधी काही शिवसेनेचा प्रचार केला होता, शिवसेना वाढवली होती, त्यामुळे अजूनही कोकणात असा एक गट आहे जो नारायण राणे यांना मानतो. कधी काळी नारायण राणे हे कोकणाचे नेते होते, त्यामुळे विनायक राऊत यांच्यासमोर नारायण राणेंना लोकसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते. आणि असं झाल्यास उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना खासदारकीपासून उमेदवारीपासून वंचित राहावं लागेल. असं असलं तरी नारायण राणे यांना उमेदवारी देताना दीपक केसरकर, उदय सामंत, शेखर निकम यांची साथ असणं देखील महत्त्वाचं आहे. पण आता केसरकरांच्या या विधानाने नारायण राणेंची उमेदवारी फिक्स झाल्याचे चिन्ह दिसत आहेत. शिंदे गटातून ही जागा भाजपला दिली जाण्याची शक्यता आहे, कारण काही दिवसापूर्वी शिंदे आणि राणेंची एक बैठक झाली होती. शिवाय केसरकर आणि राणेंची देखील गुप्त बैठक झाल्याचं सांगितलं जातंय. पण मग असं झाल्यास सामंत काय करतील हे पाहावं लागणार आहे. नारायण राणे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब आता यादी जाहीर झाल्यानंतरच होईल. पण तुम्हाला काय वाटतं, कोकणात राणे विरुद्ध ठाकरे असाच संघर्ष होईल का? आणि झाला तर कोकणचे अर्थात रत्नागिरी सिंधुदुर्गचे पुढचे खासदार कोण असतील? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.